नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. शासनाच्या आश्वासनानंतर बंजारा समाजाचे नेते विजय चव्हाण यांचे आमरण उपोषण मागे. जालना येथे बंजारा समाजास ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी बंजारा समाजाचे नेते विजय चव्हाण यांनी गेल्या 9 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केले होते. या उपोषणाची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिष्टमंडळ पाठवून स्वतः फोनवर बोलून 2 महिन्यात प्रश्न सोडविण्याचे आश्वासन दिले. यामुळे विजय चव्हाण यांनी आपले उपोषण मागे घेतले. रयत संवादसाठी राम राठोड, जालना. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
आणि मुख्यमंत्री
सांभळो, सांभळो। CM साहेबेरो निरोप जे भाऊती बोलणो ह्यो CM साहेब उतमेन केरो छो, सेवेन शांततेती सांभळेर छ।
मुख्यमंत्री साहेब आभार बोलेच। इथं शिष्टमंडळ तमारा लाव सोमवार मंगळवारी आणि कालेन शिंदे साहेब बी बोलूच, तो शिष्टमंडळ लाव करे। तर येथे होतो उपोषण चलावचो, तमाती आता मोठो मन कोई चीज समाजेती। तर किय तो मन मान्य छ, न तो मान्य छेनी।
ताई, से गोर भाईन जय सेवालाल, जरा शांत बेसो। ताई, त्या ताई तुम्ही इथे आलात, तुम्ही आमच्या बहीण आहे आणि आमचे जे राष्ट्रीय नेतृत्व आहे त्यांनी देखील वेळेतून वेळ इथं येऊन वेळ दिलं, त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. पण ताई, आमचे प्रश्न फार 50 वर्षापासून प्रलंबित आहेत आपले प्रश्न. तर त्यामुळं तुम्ही हे लवकरात लवकर CM साहेबाकडे बैठक लावून जास्त पालकत्व तुम्ही घ्यावं आणि अर्जुन भाऊन खास करून आमचं पालकत्व घ्यावं आणि पुढची लढाई अर्जुन भाऊंनी खांद्याला खांदा देऊन लढावी.
नाही, नाही, आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आपली लढाई अर्जुन भाऊशीच आहे, कारण डेलिगेशन अर्जुन भाऊन मागवलेलं आहे. आपण दररोज त्यांच्या दारासमोर जाऊन बसणार आहेत, नाही जर झालं.
समाज समाज सांगतोय म्हणून उपोषण मागं घेत आहे, पण आता जे जे तुम्ही हे मागण्या बोलल्या ते कमीत कमी एका महिन्याच्या आत मान्य करायला पाहिजे. आणि बाकीचे जे मागण्या आहेत, प्रमुख जे मागण्या आहेत, ते ST आरक्षणाचं ते कमीत कमी 2 महिन्याच्या आत मागण्या मान्य व्हायला पाहिजे. नाहीतर समाज बांधवाला सांगतोय, आपण एक महिन्याची वाट बघायची, नंतर अजून काय डिसिजन घ्यायचं सगळं समाज बांधव बसून आपण ठरवायचं. ताई, तुम्हाला आणि भाऊला विनंती आहे, आताचे जे मेन मेन मुद्दे आहेत ते एका महिन्याच्या आत काही करून मान्य व्हायला पाहिजे. ते दुसरे जे मागण्या आहेत मेन आमचे, ते 2 महिन्याच्या आत मागण्या व्हायला पाहिजे.
राजू राठोड करा, ज्यूसला एक पटकन जाता सत्कार कॉम्प्लेक्स.
तमार सर्व बरोबर छ. मला थोडं बहुत येतं, आता पुढच्या वेळी पूर्ण शिकते. आता तुमच्या म्हणणं आहे, मला विजय भाऊचं म्हणणं आहे की बहीण आल्यावर भावाला, आता कसं बहिणीला द्यायला पाहिजे, तुम्ही भावाला नाही द्यायला पाहिजे, बहिणीला द्यायला पाहिजे. तुम्ही पाणी पिणं माझ्यासाठी मोठं गिफ्ट आहे, तेवढं मला द्या. पण तुम्ही जे म्हणला याच्यामध्ये माझ्या लायकीच्या मागण्या कोणत्या आहेत, माझ्या लेवलला मी काय करू शकते, खोटा शब्द मी देणार नाही. गोपीनाथ मुंडेची लेक आहे, मी खोटा शब्द देणार नाही. पण जे मला शक्य आहे आणि करून घेणं माझ्याच्याने होतं ते मी तुम्हाला शब्द देते, बाकी सगळे मुख्यमंत्री बघतील. नंबर 1, कर्नाटक राज्याच्या धर्तीवर तांडा डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन स्थापन करून तांड्यांचा विकास करावा, हे करून घेणं माझी जबाबदारी, संजय भाऊची जबाबदारी. दुसरं, ST प्रवर्गात आरक्षण लागू होईपर्यंत VJNT प्रवर्गात असलेले घुसखोर लोक जे आहेत, जे खोटे प्रमाणपत्र घेत आहेत, यांच्यावर कारवाई करावी, त्यांचे प्रमाणपत्र रद्द करावे. हे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये कमिटी स्थापन करून एकदम वॉर फूटवर करून घेणार, ही जबाबदारी अतुल सावेकडून करून घ्यायची माझी जबाबदारी. ठीक आहे. आणि माझ्या लेवलचं सांगायला, बाकीचं सगळं मुख्यमंत्र्यांच्या लेवल. परत आदिवासी धर्तीवर तांड्यामध्ये घरकुल योजना तुम्ही म्हणता करा वेगळी, तर तांड्यावर वेगळी घरकुल योजना करण्यासाठी त्या संदर्भात मध्ये एक व्यवस्था करायची, ती करून घेणं सरकारकडनं संजू भाऊची आणि आमची जबाबदारी, बस. आणि विजय ऊसतोड कामगारांच्या मुलासाठी आश्रमशाळा बांधाव्या आणि पुढील शिक्षण घेण्यासाठी VJNTच्या मुला मुलींना प्रत्येक जिल्ह्यात हॉस्टेल बांधावे. ह्या गोष्टी करून घेणं त्या त्या विभागाकडून हे मी पुढाकार घेऊन करेन, हे तुम्हाला वचन देते. हे माझ्या लेवलचा विषय नाही, हे CM साहेबांनी शब्द द्यायला पाहिजे.
टाइम आता मला टाइम मी आता नाही सांगू शकत, मला सगळ्या मंत्रालयाशी बोलावं लागेल. पण हे मी पूर्णपणे, तुम्ही नाही द्यायचे पाणी, मी देणार आहे, कारण हे मला गिफ्ट द्या. तर हे मला तुम्ही सोमवारी जेव्हा भेटाल तेव्हा त्याचा आपण टाइम टेबल तुम्ही म्हणताल तसं तयार करू. कशाला 2 महिने लागतील, कशाला 3 महिने लागतील, हे करणं माझी जबाबदारी. अरे, मला तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही असं 21वी मागणी केली आहे की बंजारा बहुल जिल्ह्यामध्ये संत सेवालाल महाराज आणि वसंतराव नाईक स्मारकासाठी जागा. मला असं वाटतं की हे जे हॉस्टेल आहे हेच त्यांचं स्मारक आहे, आपले लेकरं शिकले हेच त्यांचं स्वप्न आहे. त्याच हॉस्टेलमध्ये त्यांचा आपण पुतळा उभारू. स्मारकापेक्षा पोरांना राहायला शिक्षणाची व्यवस्था करू हे महत्वाचं आहे, असं माझं मत आहे. त्याच्यावर तुमची मत, त्याच्यासाठी पण मी मदत करेन. शिक्षणासाठी आपले पोरं शिकतायत, हॉस्टेलमध्ये राहतायत, हेच वसंतराव नाईकांना आणि सेवालाल महाराजांसाठी महत्वाची देण आहे आपल्याकडे. हे मी मान्य करू शकते. त्याच्यासाठी आपण टाइम टेबल तुम्ही जेव्हा मुंबईला येताल तेव्हा ठरवू. आता ह्याच्या पलीकडच्या गोष्टी माझ्या औकातीच्या बाहेर आहेत. तुमच्यासाठी लढा देण्यासाठी खांद्याला खांदा लावून मी तयार आहे. तुम्ही सगळं माझं वाटू शकता. आता संजू भाऊ.
विजय भाऊ.
आमची असलेली न्यायिक आणि संविधानिक मागणी सरकार दरबारी पोहोचवण्याचं तुम्ही आज आश्वासन देऊन गेला. हे आश्वासन तुम्ही कदापि विसरू नये ही एक अपेक्षा. आणि जालना आणि मराठवाडा, बीड, उस्मानाबाद, लातूर, छत्रपती संभाजीनगर आणि उर्वरित जिल्ह्यातील ज्या ज्या बंजारा बांधवांनी या उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला, त्या सर्वांचे ST आरक्षण कृती समिती जालनाच्या वतीने आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सर्वांना विनंती करतो की अतिशय शांत पद्धतीने आपण घरी जावं. उपोषणाचा आता समारोप झालेला आहे. अतिशय सकारात्मक चर्चा सरकारसोबत या ठिकाणी झालेली आहे. छावा लभान क्रांतीवीर सेना याचे प्रदेशाध्यक्ष मायाराम जतारसिंग नवले यांच्या वतीने विजय भाऊ चव्हाण यांनी आयोजित केलेल्या आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. जय सेवालाल, जय गोर बंजारा. ई लढाई आता संपी कोनी गोर भाईयो. अशी लढाई सारू तमेन कायम तयार रेणू लागिये। सरकार केच आपण सांभळ लिदे, सरकारे पुचडी आपण छोडेवाळ कोनी, परंतु भविष्य भी रस्ता प उतरतानी येरपेक्षा मोठो आंदोलन गोर भाईयो आपणेन करणो लागिये। ओर तयारी, मानसिकता तम सेवेन रकाडजो करतानी सेवा भाया सामुती तमार सेर आचे आरोग्य आणि मानसिकता सारू म प्रार्थना करू छू। जय सेवालाल।
परंडा शहरातील जनसामान्य गोरगरिबांचे नेते, भावी नगराध्यक्ष, शिवसेना शिंदे पक्षाचे नेते, माजी नगराध्यक्ष माननीय जाकीरभाई सौदागर यांच्या वतीने परांडा शहर व तालुक्यातील नागरिकांना दीपावली सणाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक JS group Paranda शहर व माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर मित्रमंडळ परंडा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव.